CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
महाराष्ट्रातील शेतकरी बांधव हा हवालदिल झाला होता. अतिवृष्टीमुळे त्याचं संपूर्ण हातचं जे पीक आहे ते हातचं पीक गेलं होतं आणि पुढे येणारी दिवाळी कशी साजरी करायची हा मोठा प्रश्न महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना पडला होता. परंतु महायुतीच्या सरकारने अतिशय संवेदनशीलतेने देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये निर्णय घेतला आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने 31,000 कोटी रुपयाचं विशेष अतिवृष्टीचं पॅकेज हे घोषित केलं. ही घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी ही सुरू झाली. आपल्या buldana जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीमुळे Chikhli विधानसभेमध्ये प्रचंड असं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि संपूर्ण Chikhli विधानसभेतले सर्व मंडळ आपण अतिवृष्टीमध्ये त्या ठिकाणी घोषित त्या ठिकाणी करण्यात आले. buldana जिल्ह्यातल्या Chikhli तालुक्यातल्या, buldana तालुक्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना ही मदत दिवाळीच्या आधी मिळावी यासाठी आम्ही सुद्धा शासनाकडे प्रयत्न करत होतो. आज कलेक्टर महोदयांची भेट घेतली आणि दीपावली उद्याला आहे त्याच्या पूर्वसंध्येला कलेक्टर महोदयांकडनं आम्हाला माहिती मिळाली की आपल्या संपूर्ण buldana जिल्ह्यामध्ये जवळपास 5 लाख शेतकरी बांधवांना 343 कोटी रुपये या अतिवृष्टीची मदत ही जाहीर झालेली आहे. त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आपल्या Chikhli विधानसभेमध्ये, Chikhli विधानसभेतील Chikhli तालुक्यामध्ये 91,000 शेतकरी बांधवांना 53 कोटी 7 लक्ष रुपयाची मदत त्यांच्या खात्यामध्ये येत आहे. buldana तालुक्यामधील 33,000 शेतकरी बांधवांना 25 कोटी 12 लक्ष रुपयाची मदत त्या ठिकाणी मिळाली आहे. एकंदरीत Chikhli विधानसभेमध्ये जवळपास 78 कोटी 19 लक्ष रुपयाची अतिवृष्टीची मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अजूनही आपल्या Chikhli आणि buldana तालुक्यामधून जवळपास एक 28 ते 30 हजार शेतकरी बांधव की जे ज्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे परंतु संमती पत्र नसल्यामुळे, त्यांचा जो फार्मर ID आहे तो फार्मर ID नसल्यामुळे किंवा बँक खात्याची योग्य ती माहिती नसल्यामुळे अजूनही जवळपास 28,000 शेतकरी बांधवांची मदत ही प्रलंबित आहे. माझी विनंती आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे परंतु अद्याप त्यांची मदत त्यांच्या खात्यामध्ये आलेली नाहीये, त्यांनी संमती पत्र हे आपल्या तहसीलदारांकडे त्या ठिकाणी द्यावं आणि आपल्या बँकेच्या खात्याची माहिती सुद्धा त्या ठिकाणी द्यावी आणि आपला जो फार्मर ID आहे तो फार्मर ID त्या ठिकाणी अपडेट करून घ्यावा. जे शेतकरी बांधव अद्यापपर्यंत या अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित आहेत त्यांना लवकरात लवकर महायुतीच्या शासनाकडनं त्यांची मदत आम्ही पुरवण्यासाठी त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. खरं तर महायुतीचं सरकार देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संवेदनशीलतेने शेतकऱ्यांसाठी मदत करत आहे, परंतु समाजाला आपलं प्रत्येकाचं सुद्धा काहीतरी देणं राहतं. शासनाच्या या मदतीसोबतच आपणही कुठेतरी फुल फुलाची पाकळी ही आपल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांसाठी उचलली पाहिजे. मी माझ्या तोरणा महिला अर्बन पतसंस्थेच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये 11 लक्ष रुपयाचा त्या ठिकाणी धनादेश आम्ही हा मुख्यमंत्री महोदयांना देणार आहोत. माझी माझ्या Chikhli मतदारसंघातल्या सर्व धनसंपन्न नागरिकांना विनंती आहे की आपण सुद्धा एक पाऊल या ठिकाणी पुढे उचलावं आणि आपल्या महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त अशा शेतकरी बांधवांना मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये आपणही त्या ठिकाणी मदत करावी. आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.